एकच मेल नऊ ते दहा किंवा त्यापेक्षा जास्त मेल I डीवर फॉरवर्ड करायचा प्रात्यक्षिक. सर्वात आधी आपण आपल्या मेलचा फॉर्मॅट कॉपी करायचा. त्यानंतर व्हॉट्सॲप मिनिमाइज करायचं, आपल्या मेलमध्ये जायचं, तिथे खाली कंपोजवर क्लिक करायचं. कंपोज मेल जिथे लिहिलेला आहे तिथे क्लिक करून तो फॉर्मॅट आपला पेस्ट करायचा. त्यानंतर मेल I D minimise करायची, पुन्हा व्हॉट्सॲपमध्ये यायचं आणि जिथे एकदाच सर्व मेल I D आहेत तो मेसेज कॉपी करायचा. पुन्हा व्हॉट्सॲप मिनिमाइज करायचं आणि परत जिथे आपण अगोदर फॉर्मॅट पेस्ट केला होता त्याच मेलवर यायचं. जिथे इथे टू दिसतं तिथे थोडा वेळ होल्ड करून प्रेस केलं की तिथे पेस्ट करायचे. सर्व मेल I D एकदाच अशा अशा फॉर्मॅटमध्ये येतात. त्यानंतर सेंड बटनवर वर जो ॲरो टाईप आहे तिथे क्लिक केलं की सर्वांना जेवढे आपण mail I D copy paste केलेले आहेत सर्वांना एकदाच मेल फॉरवर्ड होतो. धन्यवाद.